बोला गणपती बाप्पा! खूप सुंदर दर्शन झालं बाप्पाला, खूप सुंदर दर्शन झालं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
In the mix. In the mix.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळं स्वागत आपल्या TEJAS MHETRE 03. मित्रांनो, आज तारीख आहे २८ ऑगस्ट आणि आज बाप्पाचा दुसरा दिवस आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पहिल्या दिवसाचा ब्लॉग नाही आला आपल्यावरती, कारण आपण गणपती दर्शन करायला गेलो, तिकडे खूप गर्दी होती म्हणून आपला ब्लॉग आला नाही. तर आज दिवस दुसरा बाप्पाचा आणि तारीख २८ तारीख. आज आपण आलोय लालबाग नगरीमध्ये परत आणि आज आपला मेन फोकस आहे तो लालबागचा राजा आणि अजून खूप सारे गणपती बाप्पा बसतात लालबागमध्ये, लालबाग परेडमध्ये. तर आपण लालबागचा राजा बाप्पाचं दर्शन करणार आणि जर पॉसिबल झाला तर आपल्याला अजून पण मंडप आपण कव्हर करू, नाही तर तो एक वेगळा ब्लॉग येणार आपल्या चॅनलवरती. चॅनलला फर्स्ट टाइम असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. आता आपण जाऊया जस्ट. आपण इकडे आपला शूटर म्हणजे मेन आपला मानव आहे आणि इकडे वेदिका आहे. तर आपण जाऊया डायरेक्ट लालबागच्या राजाच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. लाईन तर बघूया, आता वाजले 11, 11:30 झाले. तुम्ही बघू शकता इकडे टाइम तुम्ही बघू इकडे 11 वाजले जस्ट.
<laughs> मित्र, याच्या इथे टाइम लिहिलंय, स्टेशनच्या हे लिहिलंय, टाइम बोलतोय.
तर टाइम आहे 11:05 झाले असतील आता.
<laughs>
तर बघूया केवढा टाइम लागतो आपल्याला. आपण ऑलरेडी लेट झालोय कारण का हा मानव आहे ना, त्याला बोललेलो 8 वाजता उठायला, 9 वाजता निघायचं, पण हा 9:30ला उठला. काय बोलू त्याला. तर बघूया, चला आपण ब्लॉग कंटिन्यू करा आणि एन्जॉय करा आपला ब्लॉग. जाऊया आणि लाईन बघूया केवढी मोठी. लालबाग परेडसाठी आपण एंट्री जस्ट घेतलीच आहे आणि इकडे मुंबईचा राजा आणि पुढे लालबागचा राजा. तर आपण जाऊन पुढे बघूया गर्दी केवढी भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि इकडे मुंबईचा राजा बाहेरून तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आपण नक्कीच जाऊ जर आज लवकर आलो तर, जर तो ब्लॉग दुसरा येणार. इथे आम्ही जस्ट पोहोचलोच आहे आणि इकडे मेन गेट आहे हा आणि पुढून आपण जाणार आहे. तर बघा लाईन कुठपर्यंत आहे. आता चाललेत पुढे पुढे, गर्दी तर तुम्ही बघू शकता, क्राऊड आहे. मानव पण इकडे ब्लॉगिंग करतोय आणि चाललेत पुढे पुढे जाऊया.
मित्रांनो, आता आपण लाईनमध्ये जॉईन झालो तर जस्ट इकडे आपण बाहेर होतो पहिला मानव इथं ब्लॉग बोलून मस्त की आपण तर लाईनमध्ये चालतो आणि गर्दी एवढी नाही, तुम्ही बघू शकता बघा पब्लिक चालत चाललाय. तर आम्ही धावत धावत आलो आणि जस्ट दर्शनासाठी लाईन लावलीच आहे. तर चालले पुढे पुढे खूप चालायचं आहे आणि बाप्पा दर्शन घेणार नक्की आणि ब्लॉगमध्ये पण दाखवणार आहे. तुमचं पण दर्शन मी करणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, तर नक्की कमी नाही केलं गणपती बाप्पा मोरया तर नक्की करा. मित्रांनो, जेव्हा अपडेट दिलेलं तुम्हाला मी लालबागचा जेव्हा मंडपचा, तेव्हा तुम्हाला सांगितलं की आपण इथे येऊन लाईन दाखवू, तर लाईन तुम्ही बघू शकता आणि आपल्याला इथून आता वरती जाऊन ऑपोजिटला जायचं आहे, पण लाईन तुम्ही बघू शकता. तर आम्ही हा पूर्ण जो गार्डन आहे तो फक्त अर्धा तासात आम्ही इथे आलो आहे, म्हणजे आम्हाला वरती यायचं अजून.
मी आलेलो आहे.
मला कसं वाटतंय,
माझा दुसरा वर्ष आहे. पहिल्या वर्षी खूप गर्दी होती, VIPच्या एंट्रीने गेलेलो. आता आपण लाईनीने चाललोय, तर लाईनीने एवढी गर्दी नाही आहे. बघूया आता पुढे जाऊन किती गर्दी भेटते आणि किती नाही.
आमचे मित्र लोक पण आलेले आहेत, ते लोकांनी पण दर्शन घ्यायला आलेले, पण ते लोक काळा चौकीला होते आणि आम्हाला इकडूनच भेटला. तर जास्त गर्दी तर नाही, अर्धा तास झाला चालतायत, म्हणजे अजून 1-1.5 तासामध्ये गणपती दर्शन होणार आणि तुम्हाला पण दर्शन दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण होतो वरती, आता वरतून चाललोय खाली परत आणि गर्दी बघू शकता तुम्ही इकडे, तर तसं पब्लिक फटाफट फटाफट चालतंय आणि गर्दी तर खूप आहे, गर्दी बघा आणि चाललंय फटाफट लाईन पुढे पुढे चालली आहे आणि आम्ही लोक फटाफट चालले आहेत पुढे पुढे. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे एंट्रीच्या टायमालाच आणि इथे गर्दी बघू शकता तुम्ही, तर खूप गर्दी आहे आणि आता जस्ट अर्धा पाऊण तासात आमचं दर्शन होऊन जाईल. तर आपण चाललोय पुढे, गर्दी तर खूप आहे, चालले आहेत पुढे पुढे चालत चालले त्यांच्या आणि बाप्पांच्या मंडपाच्या इथे पोहोचलोय. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती समोरच आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चाललोय पुढे पुढे आणि लाईन कमी होत चालली आहे. बाप्पा दर्शन आपल्याला लवकर होणार अजून पुढून. जणू बाप्पाच्या इथे जस्ट पोहोचलो आहे. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, बाप्पा दर्शन झालंच आहे.
मध्ये
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही साल कोणाची?
लालबागच्या राजाची
लालबागच्या राजाचा
विजय असो.
खूप सुंदर दर्शन झाला बाप्पाला, खूप सुंदर दर्शन झाला. 2 तासामध्ये बाप्पा दर्शन झाला, खूप आनंद झाला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, अजून मंडळ ओपन व्हिजिट करणारच आहे. मित्रांनो, आता आपण जस्ट निघालोय लालबागच्या राजाचं दर्शन घेतला, खूप सुंदर वाटलं.
गणपती बाप्पा
मोरया. खूप सुंदर बाप्पा दर्शन झालं. जसं की तुम्ही आता ब्लॉग मध्ये बघितलात, मानवला विचारा आजचा एक्सपिरियन्स काय होता. मी तर ऑलमोस्ट आहे ना, मी जे माझ्या मम्मीला आणि विचारलं तर बोलतात ते लोक आपण लास्ट गेलेलो 2009 मध्ये, तर 2009 8 की 9 मध्ये आपण दर्शन घेतलं लालबागच्या राजाचं. आणि नंतर 2023 मध्ये फर्स्ट टायमाला बाप्पाचं दर्शन घेतलेलं आणि जाऊन आता 2025 मध्ये बाप्पाला खूप सुंदर असं बाप्पा दर्शन घेतलं. मानवला आणि वेदिकाला पण विचारा, मानव एक्सपिरियन्स कसा होता आजचा? तर आम्ही लोकांनी फक्त आणि फक्त 1 तास 45 मिनिटामध्ये बाप्पा दर्शन घेतलं. माझे मित्र लोक पण आलेले पहिल्या दिवशी 26 तारीख 27 तारखेला सकाळी सकाळी. त्या लोकांनी 6 वाजता लाईन लावली आणि 9 वाजता दर्शन झालं. तर आमचं फक्त 1 तास 45 मिनिटामध्ये दर्शन झालं. खूप सुंदर मजा आली. आणि आता आपण चाललो चिंतामणीला.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही लोकांनी इतका खूप म्हणजे खूपच म्हणजे हे केलेलं प्रयत्न केलेला की लालबागच्या राजाच्या इकडे जाऊन पूर्ण जवळून दर्शन दाखवायचं आहे.
आजचा ब्लॉग येणार होता जो धारावीचे गणपती बाप्पा होणार होता, पण अचानक प्लॅन कॅन्सल केला आणि डायरेक्ट आले लालबाग मध्ये. आता आपण आलो आहे चिंचपोकळी चिंतामणी छावा पिक्चरचं थीम. खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. तुम्हाला ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असं आगमन जेव्हा झालं आपण ब्लॉग आणलेला. आणि आता आपण जाऊया बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि इकडे तुम्ही बघू शकता बाहेरचं जो डेकोरेशन आहे, खूप सुंदर डेकोरेशन आहे, बघू शकता तुम्ही. जाऊया आता आपण आतमध्ये. मित्रांनो, इथे दोन साईडला लाईन आहे, इकडे मुख दर्शन आहे, इकडे चरण दर्शन आहे. आम्ही चरण दर्शनाला थांबले आहेत, कारण मानव पण बोलला चरण दर्शन, वेदिका पण बोलली, तर आम्ही चरण दर्शनासाठी लाईन लावली आहे. थोडी आसपास टाइम लागेल, पण बाप्पाचं दर्शन खूप सुंदर असं होणार आहे. तर चिंचपोकळी चिंतामणी समोरच आहे. आम्ही 45 मिनिट्स बाप्पाच्या लाईनीत होतो. आता आम्ही चिंचपोकळीला आहे. तर बाप्पाची मूर्ती एक्झॅक्ट समोरच आहे आणि लाईन थोडीच बाकी आहे आणि आम्ही जस्ट पोहोचतो आहे. तर आम्ही आता घेतोय चरण दर्शन. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्हाला आगमन मध्ये बघितलास तुम्ही, आता आम्ही समोर पण बघितलंय, समोर या साईडलाच आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि जाऊया आणि बाप्पा दर्शन घेऊया. खूप सुंदर बाप्पा दर्शन, खूप सुंदर बाप्पा दर्शन झालं, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती. आपण जाणार आहे एकदम पुढे, तेव्हा तिकडे आपण जाणार आहे बाप्पाच्या पायाच्या इथं आणि बाप्पाचा चरण दर्शन करणार आहे. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. जाऊया पुढेच.
चला इकडे.
खूप सुंदर असा बाप्पा चिंतामणी, खूप सुंदर असा चिंचपोकळी चिंतामणीचं बाप्पाचं दर्शन झालं, खूप सुंदर. आता आपण चाललो एकदम समोरच काळाचौकीचा महागणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तिकडे पण आपण अपडेट द्यायला आलो तेव्हा आपण बाप्पाची मूर्ती दाखवलेली आणि आता आपण चाललोय बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर जाऊया आपण. मित्रांनो, लाईन तर हा जास्त नाही, पण अर्धा अर्धा पावसात बाप्पाचं दर्शन होऊन जाईल आपल्याला. लाईन तिथून ते इथपर्यंत लागूया लाईनीला आणि बाप्पा दर्शन घेऊया.
काजोकीचा महागणपती बाप्पाच्या आतमध्ये आपण दर्शन घेऊया. खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय आणि आता आपण जाऊया पुढे. लाईन लागली आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन बघू शकतोय बघा. जाऊया आतमध्ये आणि बघा बाप्पा दर्शन घेऊया.
दर्शन.
मित्रांनो, आता आपण आलो आहे तेजुगायाच्या इकडे आणि खूप सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकतात.
ही भाई मूर्ती.
आणि आता दुसरी मूर्ती आपल्याला दिसले. कुठची मूर्ती आहे रे? खूप सुंदर बाप्पाची एक छोटीशी मूर्ती आहे तेजुगाया या साईडला आणि इकडे खूप सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. बघा, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. इकडे काम चालू आहे पण बाप्पाचं दर्शन झालंय. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे आणि अशी उंच आहे पूर्ण बाप्पाची मूर्ती उभी आहे टायमाला. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. मित्रांनो, आता आपण तेजुगायाच्या गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं दर्शन झालं आपलं. गर्दी तर नव्हती खूपच, पण थोडी आपल्याला थोडीफार गर्दी भेटली. आणि आता आपण आलोय फायनली मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीमध्ये. आता बाप्पाचं दर्शन घेऊच. इथे बघा किती टाइम लागतोय. लालबागच्या राजाच्या टायमाला 2 तास लागले, चिंतामणीच्या टायमाला 1 तास लागला इकडे. तर बघा मुंबईच्या राजाला केवढा टाइम लागतोय. बाप्पा दर्शन तर पूर्ण घेणार आहे आणि पूर्ण परेलमध्ये जेवढे गणपती बाप्पा आहे ना सगळे कव्हर करणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आता आम्ही आलोय मुंबईचा राजा दर्शन घ्यायला आणि इकडे मानव काय 2 लाईन बाप्पासाठी.
गणपती बाप्पा मोरया, मुंबईचा राजाचा विजय असो.
मोरया. असो. आणि वेदिका इकडे. तर आम्ही तिघ जण नंतरला रिव्ह्यू देणार आहे. तर आता इकडे अनाउन्समेंट काय चालू आहे आणि गर्दी इकडे आहेच. बघूया लवकर बाप्पा दर्शन घेऊया. आता किती टाइम लागतो इकडे बघूया. तर इकडे खूप सुंदर मंडप बनवलाय रामेश्वर मंदिरचं आणि तिकडे बाप्पाचं बस तिकडे दर्शन घ्यायला जायचं आपल्याला. तर जाऊया पुढे पुढे. लाईन तर आहे पण जास्त नाही, थोडीशी लाईन आहे. त्या आतमध्ये खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय बघू शकतो तुम्ही. शंकराची पिंडी आतमध्ये. आणि आता थोडीच लाईन, थोड्याच मिनिटात आपण पोहोचू, बाप्पाचं दर्शन घेऊ.
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे जस्ट मुंबईचा राजा. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघू शकता तुम्ही. आपला दर्शन होणार आहे वरनं. आपण वरती उभे आहे, नंतर आपण पास वाल्यांना खालून एंट्री आहे. आपण वरनं बाप्पा दर्शन घेणार आहे. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, आता आपण होतो मुंबईचा राजा आणि आता आलो आपण परेलचा राजा. खूप सुंदर अशी थीम बनवली आहे. आपण जाऊन बघूया. तिकडे अयोध्या बनवलाय. आता जसं आपण गार्डन मध्ये पोहोचतो, इकडे गार्डन समोर आहे आणि इकडे इव्हेंट चालू आहे सगळे. Let's go. हा बघा, ब्लॉग बनवतोय. तर आता बाप्पा दर्शन घेऊया आपण. आगमनाचा बाप्पा झालेला तेव्हा आपण ब्लॉग आणलेला होता. हा ब्लॉग दर्शनाचा होता. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती होती. तुम्ही आगमन मध्ये बघितला. जाऊया आणि बाप्पाचे दर्शन घेऊया. परेलचा राजा, खूप सुंदर बाप्पाचं दर्शन झाला आता जस्ट. खूप सुंदर. जास्त गर्दी नव्हती म्हणून आम्हाला जास्त गर्दी नाही भेटली आणि बाप्पाचं दर्शन खूप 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 सुंदर असं झालं. तर आता आपण जाऊया पुढे. मित्रांनो, राम मंदिर थीम बोललेलो, आम्हाला वाटलं की राम मंदिरच्या आतमध्ये असं दाखवणार की बाप्पा बसलाय, पण बाप्पाचा मंडप इकडे आणि राम मंदिर इकडे. खूप सुंदर असं मंडप मंदिर बनवलं आहे आणि जो डेकोरेशन केलं खूप सुंदर आहे. आपण जाऊया पुढे, तुम्हाला दाखवतो मी. खूप सुंदर बघू शकता तुम्ही समोर. मित्रांनो, आपण बाप्पाचे दर्शन घेत चाललोय, घेत चाललोय.
आम्ही मगापासून शोधत होतो, भेटत नव्हता गणपती.
परेलचा राजा घेतला, आता आपण आलोय परेलचा लंबोदर आणि खूप सुंदर बाप्पाची मूर्ती. आम्ही फोटो बघितलाय म्हणून आम्ही ऑनलाईन वरती बघतोय की बाप्पाची मूर्ती कुठे आहे, एक्झॅक्ट लोकेशन शोधतोय. लोकेशन भेटलं नाही, चालतं चालतं आम्हाला वाटलं कृष्णानगरचा राजा आहे, पण बघितलं तर परेलचा लंबोदर. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवतो जाऊन. परेलचा लंबोदर, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे खंडोबाच्या रूपात. आणि या मूर्तीसाठी आम्ही लोकांनी खूप गुगलवर ट्राय केला आणि फायनली आम्हाला डायरेक्ट भेटला. लोकेशन भेटत होता पण डायरेक्ट आम्हाला भेटून गेले बाप्पाची मूर्ती. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. बाप्पाचं आगमन तर मिस केलं पण बाप्पा दर्शन तर नक्कीच केलं.
जास्त वेळ तिथे बसू नका, लवकर दर्शन घ्या, पुढे पुढे सरका. लाईट गेलेलं आहे, लाईटमुळे जरा थोडा अंधार पडलाय.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मित्रांनो, तलवार आहे ती खूप मोठी अशी बाप्पाची हातात आहे आणि खूप डिटेलिंगमध्ये काम केलं, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर अशी बाप्पाची तलवार आणि खूप डिटेलिंगमध्ये काम केलं आहे तलवार. आणि हे बघा, फेस तर खूप सुंदर आहे बाप्पाचा. मित्रांनो, खूप सुंदर अशी परेलचा लंबोदर, खूप सुंदर बाप्पा दर्शन झालं आणि खूप बरं वाटलं बाप्पाची मूर्ती बघून, कारण की आम्हाला आगमन यायला नाही भेटलं. आता आपण आलोय कृष्णानगरचा राजा. आता आपण चाललो आहे. पाऊस यार, पाऊस जात नाही, पाऊस सकाळपासून आहे आमच्यासोबत. बोलतो तुम्ही जाणार तर मी पण येणार, तर येऊन दे बाप्पा.
सरांना छत्री देऊ द्या, नाही तर सर भिजतील आमची.
आणि आपण खूप सुंदर बाप्पा दर्शन घेऊया, कृष्णानगरचा राजा.
7 दिवसांचा चतुर्थीचा मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. हिरे मोत्यांचा मुकुट घालाय तुझे गजानन मोरया, कंठी हार गली घातला तुझे पितांबर मोरया, वक्रतुंड तू मोरया, गणनायका तू मोरया.
मित्रांनो, तुम्हाला जर दाखवला मी कृष्णनगरचा राजा, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, खूप सुंदर. आपण आगमन पण कव्हर केलं बाप्पाचं. आता आपण आलोय परेलचा विघ्नहर्ता बाप्पाच्या मूर्तीला, आपण आगमनमध्ये नाही कव्हर केलं, तर समोरचा आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. आम्ही आपल्या टायमाला आलेले इकडे बघायला, तर आम्हाला तेव्हा पूर्ण जो मंडप आहे तो पॅक केला, कारण का आतमध्ये काम चालू असेल डेकोरेशनचं म्हणून. आणि आता फायनली आज आपण दर्शन घेतो बाप्पाचं. मित्रांनो, परेलचा विघ्नहर्ता खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण खूप सुंदर असं केलं, बघू शकता ते बघा. आणि इकडे अशी बावडीसारखं दाखवलंय आणि इकडे पण खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर मंडप बनवलाय. हातामध्ये गदा या साईडला आणि साईडला तलवार आहे, खूप सुंदर. बाप्पाची मूर्ती माश्यावर उभी आहे, एका पायावर फुल बॅलन्सिंगमध्ये, पण फक्त एका माश्यावरती असं दाखवलंय आणि खूप सुंदर.
मित्रांनो, आता आपण आहोत परेलचा विघ्नहर्ता. आता आपण जस्ट आलो आहे परेलचा महाराजा आणि ही मुंबईमधली सगळ्यात बॅलन्सिंग मूर्ती आहे. तर बाप्पाची मूर्ती जाऊन आपण आतमध्ये बघूयात आणि बाहेरचा डेकोरेशन तुम्हाला दाखवण्यासाठी इकडे आपण थांबलेलो. इकडे मानव ब्लॉग बनतो, इकडे क्रॉसिंग आहे म्हणून थांबलो होतो आणि तुम्हाला दाखवतो परेलचा महाराजा, बाप्पाचा दर्शन करतो. आगमन आम्हाला आपण तर बाप्पाची मूर्ती बघू शकता मित्रांनो, बॅलन्सिंग मूर्ती एका पायावर बघू शकता तुम्ही, केवढी बॅलन्सिंग मूर्ती बघू शकता बघा. तर बघा इकडे समोर बघू शकता तुम्ही, फुल बॅलन्सिंग मूर्ती आहे, अरुणदादांनी बनवली आहे. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. बाप्पाचं आगमन आपण मिस केला, आपण बाप्पा दर्शन तर नक्कीच घेतला आणि जास्त गर्दी पण नाही भेटलं आपल्याला. बघा बघू शकता समोर.
तुम्ही बोललात ना तिकडे. बघितलास का?
मित्रांनो, आपण आलो आहे जस्ट परेलचा महाराजाकडून परेल सम्राट. परेलचा महाराजा खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, खूप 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 सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. एका पायावर बॅलन्स आहे आणि ती खूपच सुंदर आहे. आता आपण आलो आहे परेलचा सम्राट. आता बाप्पाचा आगमनचा व्हिडिओ आलाय, दर्शन करूया आपण, खूप सुंदर. आणि आजचा या ब्लॉगचा लास्ट बाप्पाचा दर्शनाचा, म्हणजे आजचा हा लास्ट बाप्पा आज दर्शन करणार आपण या ब्लॉग मध्ये आणि दुसरा ब्लॉग नंतर येणार, आपण जाणार धारावीला. परेलचा सम्राट खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघू शकता तुम्ही. आगमनचा ब्लॉग तुम्हाला सांगितलं आला, खूप सुंदर. त्रिशूळ बघा ना बाप्पा, आता एक त्रिशूळ आहे, खूप सुंदर अशी त्रिशूळ आहे. आणि बाप्पाचं अवतार पण खूप सुंदर आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, गणपतीचा जय जयकार.
नहीं, अभी एक मिनट, हाँ, एक मिनट रुको, एक मिनट।
मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण परेल साईडचे सगळे गणपती बाप्पाचे दर्शन केले. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर माझा तर मेन प्लॅन होता ना फक्त लालबागचा राजा, पण लालबागचा राजा बाप्पा दर्शन ना खूप सुंदरपैकी फक्त 1 तास 45 मिनिटात झालं. आणि मग नंतर आम्ही तिकडून गेलो चिंचपोकळी Chintamani. तर तिकडे आम्हाला फक्त 1 तास लागला चिंचपोकळी Chintamani बाप्पाचं दर्शन करायला. आणि मग नंतर खेतवाडीला आम्ही गेलो काळा चौकीचा महागणपती, तिकडे पण 10-15 मिनिटं बाप्पा दर्शन झालं. तसं करत करत आम्ही आलो पुढे मुंबईचा राजा आणि असे बाप्पा जेवढे पण लाईनीत आहेत सगळे बाप्पा दर्शन घेतला. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. वरडून वरडून गणपती बाप्पा बोलून बोलून माझा घसा दुखायला लागला आज. तर आजचा ब्लॉग इथे एंड करूया आपण. आणि त्याच्यानंतर ब्लॉग येणार तो आहे धारावीचे गणपती बाप्पा आहेत ना, सगळे आपण कव्हर करणार आहेत. मी असा प्लॅन केला 11 दिवस 11 गणपती बाप्पाचे दर्शन प्लस विसर्जन बाप्पाचे ब्लॉग आणायचा, पण पहिला दिवस तर मिस झाला. आजचा दुसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आपण आलो धारावीला, चौथ्या दिवशी जाणार आपण खेतवाडीला. खेतवाडीला कन्फर्म नाही जाणार आहे की नाही, पण आपल्या चॅनलवरती डेली ब्लॉग टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. असंच प्रेम, असं सपोर्ट करा. आणि अजून कमेंट नाही केलं गणपती बाप्पा मोरया तर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एक न्यू ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.